काही चुकून झालं असेल तर त्याला समजून सांगा. तुम्ही मारपीट करणं हे चुकीचं आहे. आणि हे हा म्हणजे हा नियम कुठला आहे मला सांगा. गोरगरिबांना मारलं बरोबर ना, कर्मचारी आहे ना तो, मग मग तुम्हाला अधिकार हे कुणी दिले?
जेवण कुठं कसं आहे?
चांगलं आहे. आता मी इडली खाते, चांगलं आहे, त्यांना अधिकार नाही ना. हे आमदार असतील मंत्रालयात, आमदार खासदार म्हणून यांना काही पण केलेलं चालतं. तुम्हाला काय वाटतं मला सांगा ना. मी पण तुमचं तुम्हाला विचारते, मी पण तुम्हाला विचारते, तुम्ही मला विचारताय, पण तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी? अहो ही सवय लावली घाणेरडी यांना, आमदार खासदारांना. परत परत हेच हेच आमदार खासदार होतात ना, यांना पेन्शन यांच्या बंद करा. यांना माज आलेला आहे. जाऊ दे, माझी तक्रार कुठं जाते ती. एका कर्मचाऱ्याला, गरीब बिचारा कर्मचाऱ्याला तुम्ही किती पगार देता मला सांगा.
मारहाण करणं बरोबर नाही सर. मारहाण करणं आमदार आहे ते प्रश्न उपस्थित करू शकते. एखादा त्यांनी समजा एल ए क्यू वगैरे करू शकते. त्यांना त्यांच्या अधिकाराचं जर जाणीव जर असली तर त्यांनी ते उपस्थित करून बाकीचं काही गोष्टी करू शकतात. परंतु कोणत्याही कर्मचाऱ्याला हॉटेलमध्ये जाऊन मारहाण करणे हे बरोबर नाही, कारण सर्व गरीब कर्मचारी इथं काम करणारे आहेत आणि जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतले तर त्यांना ते रद्द पण करू शकतात ना वरच्या लेवलवर त्यांनी तक्रार करून. पण हे मारहाण संयुक्तिक नाही.
योग्य घटना नाही, अशी घटना नाही व्हायला पाहिजे. ठीक आहे, हॉटेल मालकांनी व्यवस्थित द्यायला पाहिजे, गिरायकाची व्यवस्था द्यायला पाहिजे.
नाही नाही तुम्हाला काय योग्य वाटत नाही? म्हणजे मारपीट योग्य वाटत नाही की शिळं खाणं देणं योग्य वाटत?
शिळं खाणं देणं योग्य नाही. शिळं खाणं देणं योग्य दिलं तर मारपीट योग्य नाही.
दोन्ही घटना
एका लोकप्रतिनिधीनं मारणं योग्य नाही. तक्रार करणं कायदेशीररित्या.
बाबा, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? जे काल मारपीट झाली त्याच्याबद्दल काय?
हा, ते शिळं अन्न देणं बरोबर नाही आणि शिळं अन्न जर दिलं तर त्याच्यावर कायदेशीरच कार्यवाही करायला पाहिजे. मारपीट करणं योग्य नाही, मारपीट करणं योग्य नाही, उपाय नाही ते त्याच्याच कायदेशीर कार्यवाही व्हायला पाहिजे.
उपाय नाही,
शिळं अन्न यांनी देणं बरोबर नाही. हा, आरोग्याला हानी पोहोचू शकते.
काही त्याची कल्पना नाही. पण सर आता जेवण जर करायलो ना मी तर जेवण नंबर एक आहे जेवणामध्ये. असं मला तर आता मला तर काही माहित नाही तुम्ही येणार आहेत म्हणून, मी तारीफ वगैरे काही विषय नाही, पण आता जे जेवण आहे ते चांगलं आहे. आताचं जेवण जे आहे.
जेवण वगैरे चांगलं आहे, क्वालिटी जेवणाची काय नाही, ताजं असतं, व्यवस्थित जेवण चांगलं असतं, क्वालिटी चांगली आहे, पण वाढायची व्यवस्था बरोबर नाही. वेटर अरे राज भाषा करतात, त्यांना आटाआट करतात, वेटरचे बरोबर नाही वागणूक. बाकी जेवण चांगलं आहे.
तुम्ही पहिल्यांदाच आज आला?
आम्ही केव्हाही येतो, डेली केव्हा आले तरी इथे येतो.
मुंबईला आलो म्हणजे इथं जेवायला असतोच आम्ही.
चांगलं आहे ना, आम्हाला तर चांगलं आहे. आता कोणी काही म्हणत असेल पण व्यवस्थित दिलं ना, जेवायचं गरम दिलं, व्यवस्थित दिलं. पण आता दुसरं कोणी जरी विरोधी काही सांगत असेल त्याला काय म्हटलं.